नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृश्राद्धाचे अधिक फळ मिळावे म्हणून हे साधे सोपे मराठीतील स्तोत्र दिवसातून एकदा तरी म्हणाच किंवा पितृपक्षात रोज एक अष्टक तुम्ही जर म्हटलं तर तुम्हाला नक्कीच फळ मिळते. त्याचप्रमाणे काही पूजाविधीसुद्धा आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, पितृदोष निवारण्यासाठी पितरांची कृपा व पितरांचा आशीर्वाद आपल्यावर किंवा आपल्या मुलाबाळांना मिळावा यासाठी पितृपक्षात बरेच जण हा उपाय करत असतात. तुम्ही सकाळी स्नान झाल्यानंतर किंवा 12-12:30च्या दरम्यानसुद्धा किंवा त्यानंतर 6-6:30ला सुद्धा यावेळेसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला करता येतो. आपल्या घरातील दक्षिण दिशेला एक छोटा पाट ठेवा, त्यावर एक पांढरा कपडा ठेवा, पांढरा कपडा टाका आणि त्या पांढऱ्या कपड्यावर थोडी गव्हाची रास टाका. एक नवीन पंती विकत घ्या किंवा तुमच्याकडे जर असेल कोरी पंती तर ती पंतीसुद्धा चालते, तर ती पंती घ्या आणि त्यामध्ये थोडी मोहरीचं तेल टाका. तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर किंवा नसेल तर तुम्ही जे वापरता ते तेल टाकलं तरी चालते, पण मोहरीचं तेल टाकणे हे फार चांगलं आहे. तर पंती पूर्ण काठोकाठ भरून घ्या आणि थोडे त्या पंतीत त्या तेलामध्ये काळे तीळसुद्धा घाला आणि दिव्याची ज्योत हे दक्षिण दिशेकडे राहील ह्याप्रमाणे दिवा त्या गव्हाच्या राशीवर प्रज्वलित करा आणि त्या दिव्यासमोर बसून तुम्ही हे पितृअष्टक रोज 11 वेळा म्हणा. अथवा तुम्हाला जर पितृअष्टक पाठ नसेल तर तुम्ही ऐकल्याने सुद्धा तुम्हाला ते पुण्य मिळू शकते. त्याचबरोबर जर शक्य असेल तर पिढीतील पूर्वजांच्या 3 पिढीतील पितरांचे नावे जर माहीत असतील तर त्यांच्या नावाचा उच्चार जरूर करा. त्याचबरोबर गोत्राचा सुद्धा उच्चार करा. आणि जर तुम्हाला हे अष्टक ही सेवा जर एक स्त्री करत असेल तर त्या स्त्रीने आईकडील पिढींचा सुद्धा 3 पिढींच्या पूर्वजांचा जर नावाचा उच्चार केला तर अधिक चांगलं. तर असं म्हटलं जाते की स्त्री जेव्हा लग्न होऊन सासरी येते तेव्हा ती तिच्या पावली आपल्या सासरकडचं सुद्धा माहेरकडचं सुद्धा पितृदोष घेऊन येत असते असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या माहेरकडच्या पितरांचं सुद्धा नावाचा उच्चार करावा.
जे 3 पिढींचे आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर. आणि त्यानंतर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम जे काही असेल, जे काही तुमच्या समस्या असतील त्या तुम्ही त्या आधी त्या सांगा, त्यासाठी प्रार्थना करा. त्या पितरांकडे तुम्ही अशी प्रार्थना करा की ह्या समस्येतून मला मार्ग मिळू दे, ह्या प्रॉब्लेममधून आम्हाला मार्ग दाखव. आणि जर त्याचबरोबर तुमची जर कोणती इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करा. आणि त्यानंतर हे अष्टक, पितृअष्टक 11 वेळा तुम्ही म्हणा किंवा ऐका. पितृपक्षात या 15 दिवसात याची तुम्हाला खूप छान प्रचिती निश्चितच मिळेल. पितरांची जो सेवा करतो त्यांना नक्कीच त्याचा फायदा मिळतो. कारण असं म्हणतात की या पंधरवाड्यात आपले पितृ जेव्हा पृथ्वीवर येतात आणि त्यांची सेवा बघून ते नक्कीच संतोष पावतात किंवा ते प्रसन्न होतात आणि प्रसन्न होऊन ते तुम्हाला आशीर्वाद मात्र निश्चित देतात. ही सेवा अतिशय साधी सोपी आहे आणि ही करायला सुद्धा काहीही अडचण नाही, त्यामुळे ही सेवा नक्की करा. बघा काय होतं की आपण रोज देवाला नैवेद्य दाखवतो की नाही, आणि नैवेद्य दाखवल्यानंतर एखादा श्लोक सुद्धा म्हणतो किंवा एखादं स्तोत्र म्हणतो. त्याच प्रमाणे पितृपक्षात पितरांना आपण जे जेवण अर्पण करतो तो देखील एक प्रकारचे पितरांना दाखवलेला नैवेद्यच असतो. कारण पितरांना सुद्धा आपण देवाचं स्थान देतो, नाही का? आपण त्याची पूजा करतो, श्राद्धविधी करतो आणि नैवेद्य अर्पण करतो. आणि अशा वेळी कोणता मंत्र म्हणावा हे आपल्याला बरेचदा ठाऊक नसतं. आणि धर्मशास्त्रानुसार पितरांना अन्न नैवेद्य अर्पण करताना गरुड पुराणात दिलेले पितृस्तोत्र किंवा ऋग्वेदात दिलेले पितृसूक्त म्हणणे अपेक्षित असते. परंतु सर्वांनाच संस्कृत भाषेचा सराव नसतो आणि अशा वेळी आपली माय मराठी मात्र धावून येते. रसाळ मराठी भाषेत दिलेले स्तोत्र भाविकांनी पितृपंधरवाड्यात दिवसातून एकदा दररोज म्हटले पाहिजे. आणि काही कारणास्तव रोज जर शक्य झाले नाही तर निदान पितरांना जेव्हा नैवेद्य अर्पण करता तेव्हा अवश्य म्हणा. आता बघू पितृअष्टक. तर हे पितृअष्टक मनोभावे पितरांपुढे बसून किंवा पितरांना स्मरून आपण हे म्हणू शकतो. चला तर मग पितृअष्टक.
जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. तोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदि देवतांना. सदा साय देवोनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरुणी त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करोणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवूनी नाना. सदा तृप्ती होवो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिला येवनाने, विप्रास देऊनी दक्षिणा त्वरेने. आशिष द्या हो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानून घ्यावी सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. ओम शांती शांती शांती. अशा प्रकारे मनोभावे पितृअष्टक म्हणून मनोभावे त्यांना स्मरून, पितरांना स्मरून त्यांना नैवेद्य अर्पण करावा आणि मनोभावे त्यांची क्षमासुद्धा मागावी. असे व्रत हे जर दर 15 दिवसाचं जर तुम्ही केलं तर पितरांची निश्चितच तुमच्यावर कृपा होईल. तर अशा प्रकारे हे पितृअष्टक होते. बघा, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.